हे काय आहे तुम्हाला माहिती आहे काय? ह्याला म्हणतात फणसाची कोयरी. गावाकडे येताना घेऊन आलेलो. ह्याची भाजी खायला एक नंबर लागत्या, खरं करायला तेवढंच कष्ट असते. त्याची पूर्ण साल काढायची, बारीक बारीक फोडी करून उकडवायची आणि हे उकडवताना ह्याच्यात काळे वाटाणे टाकले की नाही तर अजून अप्रतिम लागते. माझ्याकडे काय काळे वाटाणे नव्हते, भरपूर सारा कांदा आणि जरा जास्त तेल घालून केली की असली भारी होत्या. वरनं फक्त जरासं शेंगदाण्याचा कूट किंवा कुठली तरी डाळ टाकायची. माझी तर ही आवडती भाजी आहे, अजून कुणाकुणाला आवडत्या सांगा.
माझी.
आज बांबोड्याचा बाजार होता त्याच्यामुळे बाजारला गेले, हे पण घरात होते त्याच्यामुळे सगळीच गेलेलो. जरा किरकोळमध्ये माळवं घेतलं आणि मिरचीच्या सेक्शनकडे वळलो. आता आमच्या मिरच्या तर काही घेऊन झाल्यात, खरं ते बायकांचा स्वभाव असते की नाही, आपल्याला महाग लागली काय स्वस्त लागली जरा बघूया, म्हणून आम्ही उगाच फेरफटका मारायला गेलो. असं काय नाही, खरंच अर्धा किलो तिखट मिरची मम्मींना घ्यायची होती. रियांशला आमच्या डायरेक्ट आम्ही स्कूलमधनं घेतल्यामुळं गालावर असं जरासं बलून फुगलेली होती. मिरचीचा एवढा ठसका लागालता आणि ऊन तरी वरनं असलं तापालतं, म्हणून आम्ही थंडगार होण्यासाठी आलो बांबोड्यातल्या आमच्या वन ऑफ the favourite स्पॉटला, ते म्हणजे कॅफे हॅपी बाईटला. इथलं फूड आणि अँबियन्स दोन्ही टॉप नॉच आहे. कोल्ड कॉफी मिळणार म्हणून आमच्या गालावरचे बलून्स आता कसे फुटलात बघा. कोल्ड कॉफी बरोबर माझं इथलं all time favourite corn sandwich पण मागवलं. अहो आणि मम्मींच्यासाठी पिझ्झा मागवलेला, खरं त्यातलं वन स्लाइस खाणं तर शास्त्रच असतं आणि हे खाल्ल्यानंतर कोल्ड कॉफी तर मॅन्डेटरीच असते, ते नाही पिलं तर पापच होतं. असा गेला आजचा आमचा दिवस. आवडला तर do like and follow.